दिनांक बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नवनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान मंदिर, अटाली कोळीवाडा, वॉर्ड क्रमांक सहा, आंबिवली पश्चिम येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भाजपा मोहने मंडळ अध्यक्ष व गाव प्रमुख वडवली नवनाथ बाळाराम पाटील आणि महिला मोर्चा मोहना टिटवाळा मंडळ माजी अध्यक्ष सारिका नवनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष नंदकुमार परब, मोहने मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, वॉर्ड अध्यक्ष राजन पाटील, चंद्रकांत पाटील, मोहन कोनकर, श्रीकांत पाटील, सुदाम साळवे, अखिल भारतीय कोळी समाज अध्यक्ष नारायण गजानन पाटील, कल्याण वारकरी संप्रदाय माजी अध्यक्ष अंबादास पाटील, माधव महाराज, कामगार नेते मनोहर पाटील, मुकुंद भोईर, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत पाटील, कृष्णा पाटील, युवा अध्यक्ष अक्षय पाटील, संदीप पाटील, मोहना मंडळ सरचिटणीस अनंत पाटील, माजी सभापती रमेश कोनकर, उत्तर भारतीय अध्यक्ष जितेंद्र विश्वकर्मा, महिला मोर्चा अध्यक्ष मनीषाताई केळकर, महिला मोर्चा माजी अध्यक्षा सारिका पाटील, सरचिटणीस रवी ढगे, कैलास पाटील, मोहने मंडळ सचिव शशिकांत पाटील, सचिन पाटील, अभिमन्यू पाटील, पद्माकर मल्हार, विनय मिश्रा, स्वागत पाटील, मंगेश भालेराव, सुनील भालेराव, सुमित पाटील, रोहित पाटील, युवराज पाटील, जास्मिनी पाटील, रुपाली कोनकर, विद्या पवार, सुजाता नाहक, अरुणा बारसे, प्रिया शिंगवण, सायली कडलक, प्रतीक्षा बारलो, मंगल सावंत, विमल भोसले, हरीश पाटील, पंडित पाटील, अविनाश पाटील तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, मोहना मंडल अध्यक्ष. आज आपल्या सर्वांचे आदरणीय देवाभाऊ यांचा वाढदिवस आहे. सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही आमच्या मोना मंडळाच्या वतीने आज या अटाली कोळीवाड्यामध्ये हनुमान मंदिरमध्ये रक्तदान शिबिर यो आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सर्वांचे वारकरी संप्रदायाचे माजी अध्यक्ष अंबादासजी महाराज आणि आपल्या अखिल भारतीय कोळी समाजाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष नारायण शेठ पाटील आणि कामगार नेते मनोहरजी पाटील आणि इथे उपस्थित सर्व माझे कार्यकर्ते, जिल्ह्याचे आमचे रमेशजी कोणकर, माझ्या मोना मंडळाचे सरचिटणीस कैलासजी पाटील, या वार्डचे वार्ड अध्यक्ष राजेंजी पाटील आणि संदीप पाटील आणि सर्व मंगुशेठ पाट मंगुशेठ भालेकर हे सर्व कार्यकर्ते या पुरा मोना मंडळाच्या वतीने आम्ही आज हा उपक्रम म्हणजे तुम्ही बघतच असाल, न बॅनर लावता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बॅनर न लावता आज आपण लाडक्या भाऊंचे म्हणजे देवाभाऊंचे मुख्यमंत्र्यांचे आपण हा वाढदिवस एक अलग रीतीने आपण करत आहोत. म्हणजे सर्व नागरिकांना कशाची गरज असते तर आपली आई वडील भाऊ कोणी पण हॉस्पिटलमध्ये गेला तर आपल्याला गरज असते, तर मग त्या टायमाला आपल्याला आठवण येते तर मला रक्ताची एक बाटली पाहिजे, तर त्यासाठी इकडे तिकडे आपल्याला फिरायला लागते, ते भटकावं लागते. मग ती न होता तर आम्ही असा उपक्रम राबवलेला आहे सर्व मंडलाध्यक्षांनी का तिथे इकडे तिकडे न जाता आपण तिथे शंभर या दीडशे ज्या पण बाटल्या होतील आपल्या रक्ताच्या ते योगदान आम्ही सर्व नागरिकांना प्रत ते कशी देता येईल तो प्रयत्न प्रयत्नशील आम्ही सर्व राहणार आहे. आणि हा उपक्रम आमचे मुख्यमंत्रीच्या नावाने न बॅनर लावता पुन्हा या साजरा केलेला आहे. अलग लोकांची सेवा कशी होईल हाच फक्त उद्देश आहे, दुसरा काही नाही. हे आज मी माझ्या मोना मंडळाच्या वतीने व सर्व अटाली ग्रामस्थ, वडवली ग्रामस्थ, सर्व नागरिकांच्या वतीने मी देवाभाऊंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. धन्यवाद.